दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आज मौंदी गुरुवार. आज येशूने, प्रभू येशू ख्रिस्ताने शिष्यांबरोबर शेवटलं भोजन केलं आणि त्यांनी शिष्यांचे पायसुद्धा धुतले ह्यासाठी की त्यांनी नम्र व्हावं. पण आज आपण थोडा वेळ यहुदा इस्करियोत ह्या ह्याच्याविषयी विचार करूया. यहुदा इस्करियोत जो आहे हा पहिल्यापासून पैशाचा लोभी होता. पहा, बघूया आपण योहान कृत शुभवर्तमान ह्याच्या बाराव्या अध्यायामध्ये आपण वाचतो, जॉन चॅप्टर ट्वेल्व. ह्यामध्ये आपण वाचतो की मरियेने येशूच्या चरणाला, पायाला सुगंधित तेल लावलं. आणि हेव्हा हा यहुदा इस्करियोतच म्हणाला होता की कशाला हे तेल लावलं, जर हे तेल विकलं असतं तर पाऊणशे रुपये आले असते आणि त्यामधून आपण काहीतरी गरिबाला दिलं असतं. परंतु त्यामध्ये वचन असं सांगते की त्याला गरिबांची काळजी होती म्हणून तो असं बोलला नव्हता. तर त्याच्याकडे एक डबी होती आणि त्याच्यातून तो पैसे चोरायचा. म्हणजे हे एवढे जर पैसे आले असते तर त्याच्यातूनही त्यांनी घेतलं असतं. बघा, परंतु ह्या मोहापायीच त्यांनी येशूला तीस रुपयाला विकलं. आज विचार करा की ते तेल पाऊणशे रुपयाचं होतं, परंतु त्यांनी येशूला तीन तीसच रुपयाला विकलं. म्हणजे त्याला फक्त पैसे हवे होते, दुसरं काही नको होतं. आणि अशाच संधीची शास्त्री आणि परुशी जे मुख्य याजक होते ते वाट बघत होते की असाच कोणतरी मिळेल आपल्याला आणि त्याच्या थ्रू, त्याच्याकडूनच आपण येशूचा काटा काढू. स्वतः ते कधी हात घालायला तयार नसायचे. आणि त्यानंतर ज्यावेळेस त्याला पैसे दिले, त्यांनी येशूला धरून दिलं, पण ज्यावेळेस त्याला पश्चाताप झाला तो परत त्यांच्याकडे गेला, मुख्य याजकांकडे आणि वडिलांकडे. पण त्यांनी त्याचं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्याला सांगितलं तू तुझं बघ, आणि त्यांनी आपले हात वर करून टाकले. बघा, आपल्या ख्रिस्ती जीवनामध्ये सुद्धा असे लोक असतात की जे आपल्याला वर चढवतात, आपल्याकडून कामं करून घेतात आणि भोळ्या लोकांना पुढे पाठवतात, त्यांच्याकडून देवाच्या कामाला अडथळा आणतात, मंडळी त्यांच्याकडून फोडून घेतात. पण जेव्हा ह्या भोळ्या लोकांना खरी गोष्ट समजते त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. त्यांना परत मागेही येता येत नाही आणि पुढेही येता येत नाही. आणि हे जे चढवणारे असतात हे आपले हात वर करतात. आपल्या देशामध्ये सुद्धा बघा हीच परिस्थिती आहे. दंगली घडतात, जाळपोळ होते, दंगे घडतात आणि हे घडवणारे लोक वेगळे असतात, परंतु ते अशाच लोकांना पुढे करतात, त्यांच्याकडून असे दंगे घडवून घेतात आणि स्वतः आपल्या घरात बसून गंमत बघत असतात.
आज शेवटी ह्या यहुदा इस्करियोतची अवस्था अतिशय अतिशय भयंकर झाली. त्याचा शेवट खूप भयंकर झाला. त्यावेळेस त्याच्या त्याची अवस्था जी होती त्या धोबीच्या कुत्र्यासारखी झाली. ना घर का ना घाट का राहिला तो. त्याचा अंत शेवटी भयंकर झाला. यहुदा हा तीन वर्ष जवळजवळ प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर होता. तो प्रभू येशू ख्रिस्ताबरोबर फिरला फिरला. प्रभू येशू ख्रिस्ताने जे जे चमत्कार केले होते ते सर्व त्यांनी पाहिले होते, परंतु त्याच्यात सुधारणा झाली नाही. तो नदीतल्या त्या दगडासारखा राहिला, त्या गोट्यासारखा राहिला नदीतल्या, की त्याच्या तो नदीच्या पात्रामध्ये ते दगड जो असतो तो वर्षानुवर्ष त्या ठिकाणी असतो, परंतु नंतर तो बाहेर काढून तो फोडला तर आतमधून तो सुक्काच निघतो, कोरडा निघतो, त्याला पाण्याचा स्पर्श झालेला नसतो. आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपण वर्षानुवर्ष चर्चला जातो, आपण प्रार्थना करतो, आपण बायबल वाचतो, परंतु बऱ्याच वेळेस आपण त्या नदीतल्या गोट्यासारखे असतो. जर फोडलं तर आपण आतमधून कोरडेच राहतो. आज आम्हाला विचार करायचा आहे की आम्ही त्या नदीतल्या कोरड्या दगडासारखेच आहोत का? वर्षानुवर्ष आम्ही या ख्रिस्ती जीवनात आहोत, परंतु आमच्यामध्ये बदल झाला आहे का? आज हा विचार करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, रोमकरांस पत्र ह्याचा सोळावा अध्याय आणि सतरा आणि अठरा वचन. Romans chapter sixteen and verse seventeen and eighteen. तुम्हाला जे शिक्षण मिळाले आहे त्याविरुद्ध फुटी व अडखळे आणणारे त्यावर लक्ष ठेवा आणि त्यापासून दूर असा, कारण असले लोक तसले लोक आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची सेवा करीत नाही, तर आपल्या पोटाची करतात आणि गोड व लागवी भाषाने भाषणाने भोळ्यांच्या अंतःकरणास भुलवितात. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.